तुम्हा सगळ्यांचं कौतुक वाटते मला आणि निश्चितच जे राणे साहेबांनी स्वप्न बघितलेलं की आपलं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, तुम्ही ज्यावेळी आर्थिक साक्षरतेसाठी घराबाहेर पडता तेव्हा निश्चितच या जिल्ह्याचं भवितव्य उज्ज्वल आहे. यानंतर मगाशी काळसेकर साहेबांनी जिचा उल्लेख केला अशी पल्लवी ओसरगावची आपली अबोली रिक्षावाली, ती या ठिकाणी आलेली आहे. मी मान्यवरांना विनंती करते की या पल्लवीचा सत्कार या ठिकाणी करावा, कारण तिच्यापासून या माझ्या सगळ्या महिलांनी प्रेरणा घ्यावी की जर प्रयत्न केले तर आत्मविश्वास वाढून तुम्हीही नव्याने आयुष्य सुरू करू शकता. पल्लवी आजवेलकर. मी
डेमो नुसता पाहून, 2 मिनिटाचा डेमो, राखी कशी बनवायची, तर माझी आज ताई 4.5 लाखाचा उद्योग करते ते बघून. फक्त ताई साहित्य कुठं मिळतं, आणायचं कुठून, आणि सुरत आणि दिल्लीहून सुद्धा माल आणायला जायला, घरातनं बाहेर पडायची नाही. आज सुरत आणि दिल्लीला जाते आणि इतरांनाही माल पुरवते. हे होऊ शकतं, म्हणजे अशक्य नाही जगात काही, मात्र धडाडी हवी खरी. खूप चांगलं ऐकायला शिकवा, ऐकण्यामध्ये समजणं आलं पाहिजे, व्याख्यानं चांगली चांगली ऐकली पाहिजेत, यशकथा ऐका, अपयश कथा पण ऐका. निराधार भगिनीस आधार देऊ, समस्या तिच्या सर्व समजून घेऊ, हातात आमुच्या तिचा हात घेऊ, सामर्थ्य तिजला परिपूर्ण देऊ. जय जय सहकार समर्थ. आज बँक याच उद्देशानं तुमच्या पाठीशी उभं आहे आणि महिलांनाही आत्मविश्वास आला पाहिजे म्हणून आम्ही खेड्यातल्या बाईला गाणं सांगतो. धरतीच्या लेकी आम्ही सीता जानकी, ना कर्ज कुणाचे ना ठेवू बाकी, करू रामाचा उद्धार आम्ही या भूलोकी. आमुच्या श्रमाचं आमुच्या घामाचं आम्ही काय कुणाच खातो, आमुच्या श्रमाचं आमुच्या घामाचं आम्ही काय कुणाच खातो. बरोबर आहे. 4 ओळी सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रेरित करू शकतात, म्हणून यांच्यासाठी पण खूप चांगलं लिखाण करा, त्यांना खूप चांगलं ऐकवा, खूप चांगलं वाचायला हवं. आणि बँकेला विनंती आहे, उद्योगाचं उत्तम ग्रंथालय काढा आणि सीडीची लायब्ररी काढा आणि सातत्यानं त्यांच्यासमोर ते ठेवा. सामुदायिक वाचन हा पण कधी कधी ते वाचत नाहीत. आता एवढ्या जमल्या तिथे आपण 1-2 पानं वाचली अशी कहाणी लंडनच्या आजीबाईच्या पुस्तकाची, केवढ्या प्रेरित झाल्या असत्या. पण आपण हे करत नाहीये, आम्ही ते केलेलं आहे. आमच्याकडे सामुदायिक वाचन पण चालतं आणि प्रत्येक बाईच्या हातात उद्योगाचं पुस्तक दिलं जातं आणि तिनं परत दुसरीला चेंज करत जायचं आणि एकमेकीला सांगायचं. खूप चांगलं बोलायला शिकवा, जबान के मालिक होना.
की आपण जो जिल्हा बँक म्हणून जो विश्वास आमच्यावर टाकलाय तो विश्वास खऱ्या अर्थाने सार्थकी लावण्याची जबाबदारी आजपासून आमच्या खांद्यावर येऊन पडलेली आहे.
मला आठवत आहे की 2-3 महिन्यापूर्वी एकदा दुपारच्या वेळी मी, आमदार नितेशजी आणि डॉक्टर देवधर असे एकत्र बसलो होतो आणि एक विचार चालू होता की महिलांसाठी या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून काहीतरी केलं पाहिजे. 2 वर्षापूर्वी आम्ही एक संकल्प केला आहे की या जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून प्रतिदिन 1 लाख लिटर दूध संकलन सकाळी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी मागची 2 वर्ष सातत्याने काही ना काही, काही ना काही प्रयत्न चालू आहेत. त्या सगळ्या प्रयत्नांना यश येताना सुद्धा दिसतंय की ज्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये साधारणतः 12-13 हजार लिटर प्रतिदिन दूध संकलन व्हायचं, तिथे आता 32,000चा टप्पा आपण ओलांडलाय आणि मला खात्री आहे की पुढच्या ठरलेल्या मुदतीमध्ये आम्ही 1 लाखाचा टप्पा निश्चितपणे पार पाडू. परंतु हे करताना एक गोष्ट लक्षात आली की याच व्यवसायामध्ये जर महिलांचा सहभाग वाढला तर हा व्यवसाय खूप गतिमान पद्धतीने पुढे जाऊ शकतो आणि या व्यवसायामध्ये जे संगोपन आवश्यक आहे, खऱ्या अर्थाने त्या दुधा जनावरांचं संगोपन आहे, वासरांचं संगोपन आहे, याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महिला लक्ष देत आहेत त्या त्या ठिकाणी तो व्यवसाय अधिक गतीने वाढतोय, त्या त्या भागामध्ये वाढतोय. आणि म्हणून मग दुग्ध व्यवसायच का, त्याच्याबरोबर अन्य जे काही शेती आणि शेतीपूरक प्रकारचे व्यवसाय आहेत त्या सगळ्या व्यवसायांच्या माध्यमातून या महिलांच्या हाताला काम दिलं पाहिजे. परंतु आम्ही जिल्हा बँक म्हणून काम करत असताना आज नाबार्डच्या DDM madam इथे आहेत, त्यांचे सातत्याने प्रत्येक आठवड्याला वेगवेगळे सर्क्युलर्स येत असतात, वेगवेगळी मार्गदर्शन असतात आणि त्या सगळ्या कामांमध्ये आमचा असलेला कर्मचारी वर्ग इतका व्यस्त असतो की त्याला डोकं वर काढायला काही वेळ नसतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, जिल्ह्यातल्या या महिलांना एक काम द्यायचं आहे, त्यांच्या हाताला काम देत असताना त्यांना सबल करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करायचे आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत कोणीतरी पोचलं पाहिजे. आणि मग याच्यासाठी आपण नेमकं काय करावं याचा विचार चालू असताना असताना आम्ही खूप ठिकाणचा वेगवेगळ्या प्रकल्पाची पाहणी करावी, माहिती घ्यावी म्हणून विचारमंथन झालं. आणि मग एकदा डॉक्टर देवधर मला म्हणाले की आपण माणदेशी महिला पतसंस्थेला भेट देऊ, त्यांच्या उपक्रमाला भेट देऊ.
आणि मग त्याच्यातनं आपल्याला कदाचित सगळे लोक करू, परंतु आपण व्यवसाय करण्यासाठी पुढे या. तुम्हाला मार्गदर्शन आवश्यक असेल, तुम्हाला त्या सगळ्या मार्गदर्शनाबरोबर ज्या काही तांत्रिक बाबी पूर्तता करण्यासाठी सोयीसुविधा आवश्यक असतील त्या सोयीसुविधा असतील, या सगळ्यामध्ये ट्रेनिंग सेंटरची आवश्यकता असेल तर त्याची उभारणी असेल, तुम्ही उत्पादित केलेल्या मालाची एक वितरण व्यवस्था असेल किंवा विक्री व्यवस्था असेल, या सगळ्याची व्यवस्था करण्यासाठी जिल्हा बँक तुमच्यासोबत असेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला जी जी काय आवश्यकता लागेल त्याच्या आपल्याला सांगा की ती व्यवस्था आम्ही येत्या कालावधीमध्ये या जिल्ह्यामध्ये उभी करू. ग्रामीण भागामध्ये आज आपण इतका लांबचा प्रवास करून आला, परंतु या पुढच्या काळामध्ये तुमच्या तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आणि म्हणून आज जो काही 30 कोटी रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठा आम्ही करतोय तो 100 कोटीपर्यंत नेण्याचा आमचा पुढच्या 1.5 वर्षात 2 वर्षातला प्रयत्न राहील. 100 कोटी लागून दे, 200 कोटी लागून दे किंवा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम लागून दे, जिल्हा बँक कमी पडणार नाही. कारण आज जवळपास 2,500 कोटी रुपयाचा कर्ज पुरवठा आम्ही या जिल्ह्यामध्ये करतोय, या जिल्ह्याच्या भागामध्ये करतोय किंवा कृषी क्षेत्राला करतो आहोत. त्यामुळे त्याच्यामध्ये 200-250 कोटी रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठा या महिलांच्या व्यवसायासाठी करावा लागला तरी सुद्धा आम्ही कुठे कमी पडणार नाही, परंतु त्याच्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे, या संधीचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आणि मला अशी अपेक्षा आहे की कालच मी या सगळ्या बँक सखींबरोबर चर्चा करत होतो, डॉक्टर देवधर सुद्धा सोबत होते, माझे काही संचालक महोदय सोबत होते, आणि त्यांना मी सांगितलं की आमच्या डोक्यामध्ये एक संकल्पना आहे की ज्या महिला स्वतः व्यवसाय करतायत त्यांना तर सहकार्य करायचंच आहे, परंतु आपल्याला नवीन व्यवसाय करणाऱ्या महिला किमान 1000 पुढच्या 1 वर्षामध्ये उभ्या करायच्या आहेत. म्हणजे 1 वर्षानंतर ज्यावेळी पूर्ण झाल्याचा आपण या ठिकाणी कार्यक्रम घेऊ त्यावेळी या हॉलमध्ये 100% व्यवसाय करणाऱ्या महिलाच या ठिकाणी बसलेल्या असतील, अशा प्रकारचा संकल्प आमचा आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. त्याच्यासाठी प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण कशा पद्धतीने या कामासाठी वापरला जाईल त्याचं नियोजन निश्चितपणे आमच्याकडे झालेलं आहे. त्याच्यासाठी जे जे काही मार्ग वापरले पाहिजेत, मग शासन यंत्रणा असेल, सहकार क्षेत्रातली यंत्रणा असेल, बँकांची यंत्रणा असेल, नाबार्डचं सहकार्य असेल, रिझर्व्ह बँकेचं आवश्यक ते सहकार्य असेल, हे 100% घेण्याची व्यवस्था आम्ही या सगळ्याच्या माध्यमातून केलेली आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आज देशातला जिल्हा बँकेच्या माध्यमातून मायक्रो फायनान्स आणि डोअरस्टेप बँकिंगचं पाऊल उचलणारी देशातली पहिली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून आम्ही हे पाऊल उचललं आहे. आणि मला खात्री आहे की येत्या वर्ष दोन वर्षामध्ये बँक सखीची ही संकल्पना नाबार्डसाठी आणि या देशातल्या सहकार क्षेत्रासाठी एक मॉडेल यंत्रणा म्हणून उभी करण्याचा प्रयत्न आणि तो संकल्प आमचा आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ की आम्ही हे मॉडेल देशाला देऊ, हे आम्ही मॉडेल महाराष्ट्राला देऊ की ज्याच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या महिलांच्या माध्यमातून हे सगळं यशस्वी झालेलं आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्यासाठी आम्ही अविरत कार्य या पुढच्या काळामध्ये सगळेजण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी इतक्या उशिरापर्यंत इथे थांबलात, एवढा लांबचा प्रवास करून आलात, त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद व्यक्त करतो. हात आम्ही पुढे केला आहे बँक सखींच्या माध्यमातून, तो हात आपण हातात घ्या, आपला व्यवसाय उभा करण्यासाठी प्रयत्न करा, आपल्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करा. आपलं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, त्याच्यामुळे ज्या जिल्ह्याचं उत्पन्न वाढेल आणि हा जिल्हा, या जिल्ह्यातला ग्रामीण भाग, हा गाव शाश्वत विकसित झाला पाहिजे, त्याचा शाश्वत विकास झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत आणि ही सोबत तुमच्या प्रत्येक पावलात तुमच्या सोबत असेल याची आठवण डोक्यात ठेवून तुम्ही पावलं उचला असं या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. मान्यवरांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण इतका वेळ काढून या ठिकाणी आलात, खूप सुंदर मार्गदर्शन केलं. परुळेकर मॅडमनी तर आमचे कान पण टोचले आहेत की आम्ही कुठे चुकू नये, कुठे कुठली पावलं उचलली पाहिजे, याचं खूप उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन या माध्यमातून आम्हाला दिलंय. वर्षाताईंनी तर आपण कुठल्या या सगळ्या कवचातनं कशा पद्धतीने बाहेर आलं पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याच्यासाठी जे मार्गदर्शन मिळालंय त्याची प्रेरणा निश्चितपणे आपण सगळ्यांनी घेऊन आज आपण प्रत्येक या सगळ्या पावलामध्ये पुढे जात असताना या सगळ्या मार्गदर्शनाची आठवण प्रत्येकजण सोबत घेऊन जाऊ. उद्यापासनं या सगळ्या उपक्रमांमध्ये आपण ज्या ज्या ठिकाणी सहभागी होणं आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी सगळेजण सहभागी होऊ आणि या जिल्ह्यामधल्या ग्रामीण भागामधल्या या सगळ्या महिलांना एक आदर्श अशा प्रकारची व्यवसायाची संकल्पना या सगळ्या प्रकल्पातनं मिळेल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माझे लांबलेले दोन शब्द थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.